नमस्कार, मी रश्मी खेडीकर. नवराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गणेश चतुर्थीचा पर्व आहे, गणपती बाप्पाचं आगमन प्रत्येक घरोघरी झालेलं आहे आणि आपण बघतो की प्रत्येक मंडळ काहीतरी वेगवेगळे थीम करत असतात, पण महाकाल नगरीतून नागपूर नगरीमध्ये जे आहे गजराजाचं आगमन झालेलं आहे आणि चला तर मग त्याचं दर्शन करूयात.
सही रखो, कंधे पे रखो, कंधे पे, कंधे पे रखो।
Okay okay
भैया को भी रखो, भैया को भी रखो, इधर कंधे पे भी रखो।
very nice. तर आत्ता आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष सुमनजी आहे. सुमनजी, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
खरं तर सुमनजी, ही जी संकल्पना आहे गजराजाला महाकाल नगरीतून संत्रा नगरीत घेऊन येण्याची संकल्पना आहे, ही कशी सुचली? मला वाटतं मागच्या वर्षी पण ही संकल्पना होती.
हो, ही मा संकल्पना मागच्या वर्षीपासूनच आहे. आम्ही सातत्याने पस्तीस वर्षापासून हा गणेशोत्सव साजरा करत आलो आहे. मागच्या वर्षी आम्ही उज्जैन महाकाल नगरीवरून याच श्यामला आम्ही आणलं होतं इथे आणि या मागच्या वर्षीचा प्रतिसाद पाहून यावर्षीसुद्धा आम्हाला जनतेनेच भाग पाडलं असं म्हटलं तरी चालेल.
बिलकुल बिलकुल. कसा प्रतिसाद कसा आहे? कारण मागच्या वेळेस आपण म्हटलं, मागच्या वेळेस आला, नवीन उत्सुकता असते तेव्हा भरपूर नागरिक येतात. मागच्या वेळेस प्रचंड प्रसि प्रतिसाद मिळालेला आहे. गजराज म्हणजे श्याम, आपल्या श्यामलाच म्हणूयात आपण. यावेळेस कसा प्रतिसाद आहे ना, भक्तांची किती गर्दी इथे पाहायला मिळते?
भक्तांची तर आता भरपूर गर्दी प्रमाणात पाहायला झालेली आहे. अराउंड दीड ते दोन लाख लोक दिवसाला येतात.
बापरे, दिवसाला येत.
टोटल संध्याकाळी जास्त भीड होऊन जाते आणि म्हणजे मागच्या वर्षीपासून यावर्षी जास्त क प्रतिसाद आहे, कारण की मागच्या वर्षी ज्यांनी हत्तीला पाहिलं त्यांना तर यावेळेस पाहायचंच आहे, या व्यतिरिक्त ज्यांनी मिस केलं ते सुद्धा पाहणार आहे.
हम्म
याचं कसं आहे, याच्यासोबत मनं जोडलेले आहेत लोकांचे, त्यामुळे आणि भक्तिभावाने पाहतात.
हम्म
साक्षात गणपतीच्या स्वरूपामध्ये आपण यांना विराजमान केलेलं आहे. आपण
आणि बिलकुल बिलकुल प्रत्येक जण आपण मूर्ती स्वरूपात त्यांची प्रतिकृती बनवून आपण ती आपण स्थापन करत असतो. ती तर आपण स्थापन केली आहे ती मूर्ती, तर मी तुम्हाला आता आपण दर्शन करणारच आहोत. पण मागे जे आपल्याला श्याम मिळते, आपण हत्तीला गणपतीचंच एक प्रतीक मानत असतो आणि ते साक्षात मला वाटतं दर्शन करायसाठी नागरिकांची आजही इथे गर्दी आणि आगळी वेगळी थीम इथे आहे.
खूप खूप
किती ते कितीपर्यंत नागरिक इथे येऊ शकतात?
सकाळी अकरा ते रात्री अकरा वाजेपर्यंतच येऊ शकतात, त्याच्यानंतर आपला हत्ती झोपतो. त्या भरपूर वेळ झाला नागरिकांसाठी.
तरी तो भरपूर वेळ झाला नागरिकांसाठी. मग गर्दी जेव्हा होते तेव्हा मग काही आटोक्यात आणण्यासाठी वगैरे काय करतात?
आणि नाही, गर्दी म्हणजे नागरिकच आम्हाला चांगल्याने सपोर्ट करून राहिले आहेत यावेळेस. भरपूर प्रमाणात चांगल्याने येतात, ज्यांचं दर्शन झालं ते वापस स्वतःहून चालले सुद्धा जातात. ज्यांना आतमध्ये यायचं असेल ते आतमध्ये पण येतात, त्याला हात लावतात, त्याला काही खायला प्यायला द्यायचं असेल ते देतात. आणि हो, फक्त हो, जवळून सुद्धा.
अच्छा, हे पण तुम्ही म्हणजे दिलंय की दुरून न पाहता जवळून?
फक्त जे काही खायचं असेल ते आम्ही आमच्याकडून त्यांना देतो, ते स्वतःच्या हाताने देतात.
नाही नाही, ते पण बरोबर आहे, कारण त्याचं पण
कारण की आम्हाला त्याच्या सेफ्टी आणि बाकी सगळ्या जेवणाच्या हेल्थ क्वालिटी पण आम्हाला मेंटेन करायची आहे.
बरं, हे जे म्हणतात की गंगा आरतीची एक कन्सेप्ट तुम्ही इथे आणली आहे की ग- ती त्याबद्दल मला ऐकायला आवडेल.
गंगा आरती ही बनारस वाराणसीमध्ये जो दशाश्वमेध घाट आहे तिथे गंगा सेवा निधी म्हणून आहे, तिथून गंगा आरती आपल्याकडे येते.
हम्म, हम्म. हम्म.
गंगा सेवा निधी आणि शिवशंभू गणेशोत्सव मंडळ यांचं कोलॅबरेशन पहिले झालेलं आहे आणि तेथे जे लोक आरती करतात, जे मेन पुजारी आरती करतात, त्यांना आपण इन्व्हाइट करतो आणि ते स्वतः येतात. कुठल्याही प्रकारची एक इव्हेंट कंपनी म्हणून आपण गंगा आरती करत नाही, तर ती ओरिजिनल असते त्यांची.
बरं, ओरिजिनल असते. आणि जसं गणपतीची पूजा केली जाते तशीच इथे गजराजाची पूजा केली.
तशीच गजराजाची सुद्धा पूजा केली जाते, आरती केली जाते. सग रोज संध्याकाळी हत्तीची आरती होते आणि मग मूर्तीची सुद्धा आरती होते.
क्या बात आहे, म्हणजे खूप वेगळी संकल्पना भक्तिभावाने तुम्ही इथे विराजमान केलं आहे. गंगा आरतीची कन्सेप्ट आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा इथे येता, गजराजाचं दर्शन करता, तेव्हा तुम्हाला दुरून न करता यांनी भक्तांची काय मनं ओळखली आहेत आणि गजराजाला ते प्रत्यक्षात जाऊन स्पर्श करू शकतात, दर्शन घेऊ शकतात. तुमचे खूप खूप आभार, आज तुम्ही आमच्याशी जुळले, आम्हाला तुमच्या मंडळाबद्दल दाखवलं आणि आता आपण गणपतीचं पण दर्शन घेऊयात. चला तर मग. नमस्कार महाराज, आपका नाम?
मेरा नाम है हल्के महाराज।
अ, महाराज जी, हमारे श्याम के बारे में बताइए, कितने साल का है, कैसे है?
ये ये अपना है अठारह साल का है।
आप कितने सालों से हैं उसके साथ?
हम हैं सात आठ साल से।
तो महाकाल की नगरी से आप यहाँ आए हैं, तो इसका सारा बचपन वही बीता होगा, सब आना जाना, जब यहाँ जगह बदलती है तो कोई फर्क वगैरह?
जी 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 जी। नहीं नहीं, कोई फ़र्क नहीं, वो तो हर कहीं बाहर सब दूर जाता है वो तो।
लोगों से मिलना अच्छा लगता है।
हाँ हाँ, सब लोगों से बहुत अच्छा मिलता है, आशीर्वाद देता है, जो खिलावा प्रेम से खाता पीता है, अच्छी तरह से रहता है, सब कहना मानता है और सब बातें हैं, इसकी कोई तकलीफ दुख नहीं है, अच्छे से रहता है।
हम्म हम्म. कोई चिड़चिड़ नहीं, कुछ नहीं?
कोई चिड़चिड़ नहीं, एकदम कोई भी हो, छोटा बच्चा या बड़ा या कोई भी हो जाए, लेकिन कभी भी कुछ।
अच्छा, तो आपके अखाड़े में कितने वहाँ पे
वो अपने अखाड़े में तीन गजराज हैं।
अखाड़े का नाम?
अखाड़े निर्मोही अखाड़ा, खाक चौक निर्मोही अखाड़ा, मंगलनाथ रोड, खाकी अखाड़े के पास, तीन ग, हाँ उज्जैन।
निर्मोही अखाड़ा. हम्म. तो उज्जैन उज्जैन से जो है यहाँ पे आए हैं गजराज जी है, महाराज है. Nagpur कैसा लगा आपको?
Nagpur बहुत अच्छा लगा, हर साल आते हैं, अगले साल भी आए थे।
हम्म, पिछले पिछली बार भी हमने देखा था, पिछली बार भी गजराज जी यहाँ विराजे थे, आज भी विराजे और गजराज जी, गणेश जी का पर्व शुरू है और गजराज जी का अ, आगमन यहाँ पे हुआ है, लोग दर्शन के लिए यहाँ पे आते हैं.
जी जी हाँ जी जी जी। हाँ, गणेश जी के उसमें आते हैं उत्सव में। हाँ जी जी, दर्शन के लिए आते हैं, बहुत Nagpur से पूरी सिटी से आते हैं दर्शन के लिए, बढ़िया व्यवहार करते हैं, आशीर्वाद लेते हैं, थोड़ी बहुत खिलाते पिलाते भी हैं, सब कुछ अच्छा ही होता है।
हम्म हम्म हम्म.
और बढ़िया उनके लिए रहने के लिए बनाया, दो दो कूलर हैं, कोई दिक्कत ना हो उनको।
बिल्कुल.
बढ़िया रोज़ साफ़ सुथरा नहलाते धुलाते हैं, खाना खिलाते हैं उनको, गन्ने हैं, चारा है, फल फ्रूट है, जो इच्छा उनको खिलाते हैं, बहुत सुख में रहते।
हम्म. तो हमारे गजराज जी को भी फोन में आना है, आइए देखते हैं कितने प्यार से अ, सब सुनता है, चिड़चिड़ नहीं, सुबह ग्यारह बजे से रात के ग्यारह बजे तक यहाँ पे रहता है, सबको दर्शन देता है.
हाँ जी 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 हाँ जी हाँ, सबको दर्शन देता है.
मतलब बहुत, क्योंकि किसी भी एनिमल को हम देखें तो वो एकदम से इतने सारे लोग देख के हड़बड़ा जाता है, घबरा जाता है.
हाँ, बहुत जी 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 हाँ, सबको आशीर्वाद देते. नहीं नहीं, कुछ नहीं, वो तो पाँच सौ लोग भी उसके नीचे आ जाए तो नहीं घबरा, पब्लिक से बहुत प्रेम करता है वो.
क्या बात. और आपकी बात सुनता है, मैंने देखा है.
हाँ, सब बात सुनता है. हाँ जी.
आ, इन, इन, वो बोले कि दर्शन दो, आशीर्वाद दो तो देता है, कंधे पे हाथ रखो तो कंधे पे रखता है, सब सुनता है.
हाँ, तो दर्शन देते हैं, सब काम करते हैं. हाँ, सब सब सुनते हैं.
है श्याम?
हाँ, तो सब जानते हैं.
बहुत बड़ा बहुत बहुत शुक्रिया, आप यहाँ आए, Nagpur नगरी में आ, आप आए और हर साल आप आते रहे गजराज जी को लेके और हमें दर्शन दे, यही आशा करते हैं.
जी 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 जी. जय श्री महाकाल.